कुणबी जात प्रमाणपत्र मिळवण्यासाठी 13 ऑक्टोबर 1967 रोजी किंवा त्या अगोदर जन्म घेतलेले आपले ब्लड रिलेटिव्ह, म्हणजे आपले रक्ताचे नातेवाईक, वडिलांकडचे, म्हणजे आपले वडील, आजोबा, पणजोबा, खापर पणजोबा, खापर पणजोबांचे चुलते, यापैकी कुठल्याही एका नातेवाईकाचा कुणबी दाखला असणे किंवा त्यांची कुठल्याही एका ऐतिहासिक सरकारी दस्तावेजामध्ये कुणबी अशी नोंद सापडणे खूप महत्वाचे असते. आता त्या नातेवाईकाचा सरकारी ऐतिहासिक दाखला म्हणजे काय, तर त्याचा प्राथमिक शाळेचा निर्गम उतारा किंवा शाळा सोडल्याचा दाखला, त्यामध्ये कुणबी अशी नोंद केलेली असते. या व्यतिरिक्त स्वातंत्र्यपूर्व काळात प्रत्येक व्यक्तीच्या जन्ममृत्यूची नोंद ही कोतवाल बुकमध्ये केली जायची. त्या कोतवाल बुकमध्ये त्या व्यक्तीच्या जातीचाही उल्लेख असायचा कुणबी म्हणून. शोधले तर आणखी भरपूर डॉक्युमेंट्स तुम्हाला मिळू शकतील. फॉर एक्झाम्पल, आपल्या कुळातील जुन्या महसुली कागदपत्रांपैकी वारस नोंदी, जमीन वाटप नोंदी, सातबारा उतारे, आट, फेरफार, खरेदी खत, भाडेपट्टा, सातबारा अंमल सुरू होण्यापूर्वी सूदपत्र, खासरापत्र, हक्कपत्र या महसुली कागदपत्रांमध्ये कुठे ना कुठे जातीचा उल्लेख कुणबी म्हणून तुम्हाला मिळतो. या प्रत्येक डॉक्युमेंटची तुम्ही प्रत, छायांकित प्रत काढून घेऊ शकता. किंवा या रक्त नातेवाईकांपैकी, ब्लड रिलेटिव्ह पैकी कोणी जर का सरकारी नोकरीमध्ये असेल तर त्यांच्या सर्व्हिस बुकमध्ये पहिल्याच पानावरती जातीचा उल्लेख असू शकतो. Not necessarily हे असतंच असतं. हे डॉक्युमेंट्स, या सगळ्या नोंदी कशा सबमिट करायच्या सरकारला, याबद्दल पुन्हा पुढच्या रीलमध्ये बघूया. जर हा रील आवडला असेल, इन्फॉर्मेटिव्ह वाटत असेल तर नक्की शेअर करा. मागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं कुणबी नोंदी म्हणजे काय आणि हे ते जवळपास 50 डॉक्युमेंट्स ज्यामध्ये आपल्या पूर्वजांच्या कुणबी नोंदी असतात. आता या व्हिडिओमध्ये आपण बघूया कुणबी नोंदी नक्की शोधायच्या तरी कशा. व्हिडिओ मोठा आहे, त्यामुळे एक कप कॉफी सोबत घ्या, शेवटपर्यंत बघा, सेव्ह आणि शेअर नक्की करा. सगळ्यात आधी आपल्या वडिलांसोबत एका जागी शांतपणे बसून एका पेपरवरती आपली वंशावळ लिहून काढा. आपले वडील, आजोबा, पणजोबा, खापर पणजोबा, त्यांचे वडील, आजोबा, पणजोबा, जितके जुने पूर्वज आठवता येतील तेवढे आठवा आणि त्यांची संपूर्ण नावं क्रमाने लिहून काढा. त्यानंतर आपले हे पूर्वज ज्या ज्या गावात वास्तव्याला होते त्या प्रत्येक गावाच्या जिल्ह्याच्या प्रशासनाच्या वेबसाईटवर व्हिजिट करा. सिम्पली गुगल करा. फॉर एक्झाम्पल, जर मी पुण्यात राहत असेल तर मी सर्च करेल पुणे जिल्हा कुणबी नोंदी. तुमच्या जिल्ह्याची लिंक समोर येईल. या वेबसाईटवर collector approved scan documents upload केलेले आहेत. तालुकानिहाय प्रत्येक गावाचे सुटसुटीत सबसेक्शन्स बनवले आहेत. तुमच्या अपेक्षित गावाचं नाव शोधा आणि लिंकवर क्लिक करा. माननीय न्यायमूर्ती शिंदे समितीने केलेलं काम, त्यांनी स्कॅन केलेले हे डॉक्युमेंट्स तुम्हाला PDF स्वरूपात डाउनलोड करून घेता येतील. सगळ्यात आधी नोंदी याच डॉक्युमेंट्समध्ये शोधा. या मार्गाने जर का नोंदी मिळाल्या नाही तर याचा असा अर्थ नाही की तुमच्या नोंदीच नाहीयेत. नोंदी असतील पण त्या अजून स्कॅन झालेल्या नाहीयेत. स्कॅन करून तो डेटा अजून NIC पोर्टलवर अपडेट झालेला नाहीये. होईल तेव्हा होईल, पण तोपर्यंत काय करायचं? नोंदी शोधाव्या तर लागणार. अशा वेळी मग तुम्हाला प्रत्यक्षात तहसील ऑफिसला व्हिजिट करून अर्ज दाखल करावा लागतो. त्या अर्जामध्ये मेन्शन केलेलं असतं की आम्हाला आमचे रेकॉर्ड शोधायचे आहेत आणि त्याला सपोर्ट म्हणून आपलं आधार कार्ड, आपली इतर ओळखपत्र, 7/12, शाळेचे दाखले, जितके जुने डॉक्युमेंट्स तुम्हाला मिळाले असतील आपल्या घरामध्ये सगळे, आणि हा आपली पेपरवर लिहिलेली वंशावळ, त्याची सुद्धा एक कॉपी जोडा, एक बंच बनवा आणि तो सबमिट करा. कोणत्या काळातले डॉक्युमेंट्स हवे आहेत असं स्पेसिफिकली विचारलं तर 1967 पूर्वीचे सगळे डॉक्युमेंट्स म्हणा, कारण काही नोंदी या मागच्या शतकात तर काही नोंदी त्याच्याही मागच्या शतकात सापडत आहेत. आणि या कामासाठी गरज पडल्यास एक शासन मान्य अधिकृत मोडी लिपी वाचक सुद्धा तुम्हाला सोबत घेऊन जावा लागू शकतो, कारण या सगळ्या नोंदी मोस्टली मोडी लिपीमध्ये असतात आणि तुमच्या सर्कलमध्ये जर कोणी ओळखीचा मोडी लिपी वाचक नसेल तर हा कुठे आणि कसा भेटेल याची चौकशी सुद्धा तुम्ही प्रशासनाकडे म्हणजेच तहसील ऑफिसमध्ये करू शकता. हा अर्ज जमा केल्यानंतर तुमच्या अर्जाची आणि कागदपत्रांची तपासणी होते तहसील ऑफिसकडनं. त्यानंतर अधिकाऱ्यांकडनं सुरू होते शोध मोहीम, ज्यामध्ये तलाठी, कोतवाल, इतर सरकारी कर्मचारी तहसील अभिलेख, भूमी अभिलेख, शिक्षण अभिलेख, तुमच्या संदर्भातले सगळे डॉक्युमेंट सर्च करतात. बऱ्याचदा नोंदी याच रेकॉर्ड्समध्ये सापडून जातात आणि त्यानंतर त्या स्कॅन करून, डिजिटलाइज करून NIC पोर्टलवरती अपलोड केल्या जातात. अनुभवी माणसाचं मार्गदर्शन नक्की घ्या, कारण की या प्रोसेसला वेळ लागतो, कमीत कमी 45 दिवस, मॅक्सिमम 3 ते 6 महिने. म्हणून आपलं काम सोपं करण्यासाठी आपल्या गावामध्ये, आपल्या नातेवाईकांमध्ये एक ना एक माणूस असा शोधा जो कट्टर जरांगे पाटील समर्थक असेल आणि त्यांनी स्टेप बाय स्टेप ही प्रक्रिया अनुभवली असेल. अनुभवी मार्गदर्शन यासाठी सुद्धा इम्पॉर्टंट आहे, कारण तहसील ऑफिसमध्ये आपल्याला नक्की काय मागायचं आहे, टू बी प्रिसाईज, हे आपल्याला अनुभवातूनच कळतं. फॉर एक्झाम्पल, पुण्यातल्या नोंदी या जास्त करून जन्ममृत्यू दाखल्यांमध्येच मिळतात, तर मराठवाड्यातल्या नोंदी या नमुना 34 आणि 35 मध्ये मिळतात. प्रोसेससाठी बेस्ट ऑफ लक. आणि ज्यांना कोणाला नोंदी ऑलरेडी सापडल्या आहेत त्यांनी thank you बोलायला मुंबईला 29 ऑगस्टला पाटलांना भेटायला नक्की यायचं. जय शिवराय.